काय चाललंय तुझं? काय झालंय?
तो का उभा आहे तिकडे?
त्याचं घर आहे, त्याची गच्ची आहे, तो काय करेल?
मग तो असं आपल्याच घराकडे का बघतोय?
कारण तो तुझ्यावर प्रेम करतो.
Can't believe it आई. तुला माहितीये ना तो काय बोललाय माझ्याबद्दल? तरी सुद्धा तू त्याची बाजू कशी घेऊ शकतेस?
कारण तो खरं बोलतो. आपण कुणावर प्रेम करतो हे सांगण्याची हिंमत ठेवतो.
पण माझं प्रेम नाहीये त्याच्यावर.
खरंच?
त्या दिवशी टेकडीवर त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि त्याच्याबद्दल काहीतरी वाटलं मला. पण ते तेवढ्यापुरतंच होतं, त्या एका क्षणापुरतंच होतं. आत्ता मला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही खरंच.
त्या एका क्षणामुळेच आज तो गच्चीवर उभा आहे.
अपर्णा, अपर्णा, मी मदत करू?
निघाली.
मी आपण मी.
अपर्णा, कधी वेळ मिळाला तर अनिशच्या वाढदिवसांची शुभेच्छांची आणि ग्रीटिंगवरची अक्षरं तपासून बघ. Happy journey. आणि हो, तू जे काही निवडक क्षण मला दिली आहेस ना, त्याच्यावर मी माझं अख्खं आयुष्य काढेन. पण अपर्णा, एक गोष्ट लक्षात ठेव, आपण परत भेटू ना भेटू, तुला माझ्यावरती प्रेम होईल नाही होईल, पण प्लीज मला माणूस म्हणून वाईट समजू नकोस. अपर्णा, आपल्या दोघांपेक्षा कित्येक पटीने प्रेम ही भावना खूप महत्वाची आहे. त्याच्यावरनं लोकांचा विश्वास नको उठायला. अपर्णा, काळजी घे. येऊ? येतो.
येस.
हाय.
तुम्ही परत आलात? Are you all right?
हो.
I means आता दात दुखतोय, गोळ्या दिल्या त्या घ्या, बरं वाटेल. असं इथे अचानक?
अपर्णा, तू ओळखलं नाहीस मला?
हो, ओळखलं. तुम्ही क्लिनिकवर आला होता, ट्रीटमेंट घेतलीत. Are you getting me? This is my home. I don't treat here. I mean
Samtanagar,
हां.
औरंगाबाद, हृदय.
Coffee.
Thank you.
So how has it all been?
It's been good so far. त्यावेळी मी 12वीत फेल झालो होतो, पण नंतर झालो मी रिकवर. हां
So life is sorted now.
हां, आत्तापर्यंत तरी.
<laughs> आता पण माझा पाठलाग करत इथपर्यंत आलास?
Old habits.
<laughs> हं. नंतर you lost touch completely. म्हणजे I am there on Facebook, Twitter. Be in touch, yeah.
सध्या FBवर ठेवलेला DP छान आहे. ट्राय केलं, पण प्रेम होत नाही.
हं.
खरंच दात दुखत होता?
Not at all.
मग का आलास?
तुला बघायला कुठलंही कारण चालेल ना मला. ॲक्च्युली आमच्या कंपनीच्या क्लायंट लिस्टमध्ये तुझं नाव दिसलं, मग मी स्वतःला सावरू शकलो नाही. 12 वर्षानंतर तू प्रत्यक्षात कशी दिसतेस हे बघायचंच होतं ना मला.
लग्न का नाही केलंस?
अगं मी तुझ्यासाठी थांब.
Hi guys.
हां? हा, हाय.
Hi.
हां. Oh, meet my husband Sushant. Sushant Hriday, my very good friend.
Oh, okay.
We lost contact in between. आम्ही एकाच कॉलनीमध्ये राहायचो.
Oh,
<chuckles> 12वीत होते मी तेव्हा.
okay okay. Oh, okay, nice.
<chuckles>
<chuckles>
I think I should leave now.
का? थांब ना. I mean,
नाही, नको, मी निघतो.
अरे
अरे नाही नाही, थांब. दररोज थोडीच भेटणार आहेस तू. मला सांग ती 12वीत कशी होती, तुमच्या गमती वगैरे.
<chuckles> सुशांत.
Come on.
खूपच लांब आणि सुंदर केस होते तिचे. केस वाळवायला ती गच्चीवर यायची. खूप सुंदर दिसायची ती. तिची आई तिला वेणी घालून द्यायची आणि मग स्कूटीवर बसून मंदिरात जायची ती, पंजाबी ड्रेस घालून. पिवळा पंजाबी ड्रेस खूप छान दिसायचं तिला. मला माझ्या मनातलं सांगायचं होतं तिला. देवाच्या साक्षीने मागणी घालणार होतो. म्हणलं माझं प्रेम खरं आहे हे सिद्ध करायला देवापेक्षा अजून काय मोठं आहे.
वयाने मागे पडलो बहुतेक. आणि हे फेसबुक पण काय कमाल आहे ना, जेवढं तुम्ही दाखवता तेवढंच दिसतं. तुझ्या लग्नाला बोलवलं नाहीस मला. चल ग, येतो मी. काळजी घे. येऊ?
माझ्या स्वप्नातली SLAMBOOK. हृदयच्या सायकलवर बसून लॉंग ड्राईव्हला जायचं, टेकडीवरच्या आईस्क्रीमवाल्याकडचं आईस्क्रीम खायचं, रात्रभर त्याच्या मिठीत टेकडीच्या कडेला बसून राहायचं आणि सूर्योदयाबरोबर त्याच्या साक्षीने त्याला म्हणायचं, "No one can love me more than you. Will you marry me?"
हां भाले काका बोला. अच्छा, ते येत आहेत का? ठीक आहे. तुम्ही चावी पाठवता त्यांच्याबरोबर? ओके, चालेल. या दादा.
बरं, ठीक आहे. किती आहेत रूम?
आतमध्ये एक बेडरूम आहे आणि एक किचन आहे.
बरं, बघून घेतो.
हो.
चालेल, thank you.
हो.
बघतो मी.
काय रे?
SLAMBOOK. आजोबा, ती आली, 2 वर्ष राहिली आणि आता ती निघून गेली. एवढ्या काळात मी खूप प्रयत्न केला, पण तरी हिने SLAMBOOK का नाही भरली?
हृदय, तुझं प्रेम न कळण्याइतकी ती वेडी नाहीये. ती का नाही म्हणाली असेल याचं उत्तर तीच देऊ शकते. तुझ्या आयुष्यात परत कधी तिला भेटलास तर बघ उत्तर मिळतंय का. हं? एक लक्षात ठेव हृदय, प्रेम ही फक्त देण्याचीच गोष्ट आहे.